श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांकडे प्रार्थना. तर मंडळी, चार ऑगस्ट रोजी आहे दीप अमावस्या. दीप अमावस्या सुरू होणार आहे तीन ऑगस्ट रोजी, म्हणजेच शनिवारी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी आणि संपणार आहे चार ऑगस्ट रोजी म्हणजे रविवारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. तर आपण म या दिवशी मांडणी कशी करायची आहे तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मांडणी शनिवारी संध्याकाळी केली तरी पण चालेल, रविवारी केली तरीही चालेल. ज्यांना जे सोयीस्कर पडेल त्यांनी तशी मांडणी करावी. तर सगळ्यात अगोदर मांडणी करताना आपल्या घरामध्ये चौरंग किंवा पाट असेल जे ते आपण घ्यायचे ते देवासमोर किंवा देवाच्या बाजूला, जसं मांडणी आपल्याला सोयीस्कर जाईल तशी आपण करायची आहे. तर चौरंगासमोर त्याभोवती आपण रांगोळी काढायची. चौरंगावरती लाल किंवा पिवळे वस्त्र असे कोणतेही वस्त्र टाकायचे आहेत आणि जितके दिवे ठेवणार आहोत त्याखाली तांदूळ ठेवा. त्या तांदूळावरती हळदी कुंकू वाहून घ्या आणि तुमच्या घरी जे दिवे आहेत चांदीचे, पितळी, दगडी, समई, पंती किंवा कणकीचे कणकीचे अशा प्रकारे सगळे दिवे मांडून घ्यायचे आहे. आणि यामध्ये कोणतेही तेल घालायचे, गोडे तेल, मोहरी वगैरे. आणि यामध्ये एक दिवा तुपाचा लावायचा आहे, हे लक्षात घ्या, एक दिवा तुपाचा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावायचा आहे. नैवेद्य वगैरे आपल्याला जो दाखवायचा आहे तो आपण आपल्या आपल्याने दाखवून घ्यायचा. आपल्या साईडला जो नैवेद्य दाखवतात तो दाखवायचा, जसे की पुरणपोळी, गोड पदार्थ कोणी बनवतं काहीतरी, किंवा दुधामध्ये साखर, अशा प्रकारे जो पण आपण नैवेद्य दाखवणार आहे तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्य वगैरे दाखवण्याच्या अगोदर आपण जी पण पूजा मांडली आहे त्या सर्व पूजेला हळदी कुंकू, प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायची आहे, दीप धूप सगळं काही करायचं आहे. आणि आपल्याला त्या सगळ्या दिव्यांसमोर प्रार्थना म्हणायची आहे. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार शुभम करोती कल्याणम हे स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये अंधकारातून प्रकाशमय व्हावं ही प्रार्थना करायची आहे. तर हे सगळं आपल्याला दीप अमावस्याच्या दिवशी आणि करायचं आहे आणि दीप अमावस्या साजरी करायची आहे. आपण दीप अमावस्या का साजरी करतो किंवा का साजरी केली जायची, तर दीप अमावस्या साजरी करण्यामागचं कारण आषाढ संपवून श्रावण महिना सुरू होतो आहे, म्हणजेच आता दिवस लहान आणि रात्र मोठी असं हो सुरू होतं. अगोदरच्या काळामध्ये सारखी म लाईट वगैरे इतकी सार जास्त सुविधा नसायची, तर घरातील सर्व दिवे एकत्र केले जायचे आणि अशा प्रकारे स दीप अमावस्याच्या दिवशी त्या दिव्यांची पूजा के करायची. पूर्वीच्या काळामध्ये अशी प्रथा होती. अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी केली जाते. प्रत्येकाच्या आयुष्यात दिव्यांना दिव्यांसारखा प्रकाश असावा, प्रत्येकजण अंधकारातून प्रकाशात जावा, आजचा असा विशेष ह्या दीप अमावस्याचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.